सोळाशे चौऱ्याऐंशी साली औरंगजेबाने मोगली फौजा त्याचा मुलगा आझमच्या नेतृत्वाखाली आदिलशाही मुलखात घुसवल्या. आदिलशहाने छत्रपती शंभूराजांच्याकडे मदतीची याचना करताच शंभूराजांनी पाठवलेल्या मराठा सैन्याने आझमच्या फौजेला कोंडीत पकडून वेढा घालून फास लावला. मोगलांचे अन्नधान्य आणि इतर रसद मराठ्यांनी बंद पाडली. जागोजागचे वाहते पाणी खराब करून टाकले. पिण्याच्या पाण्यापाशी मोगलांना आणि त्यांच्या जनावरांना येण्याचे मार्ग मराठ्यांनी बंद करून टाकले. मोगली सैन्याचे अन्नच नव्हे तर पाणी सुद्धा मराठ्यांनी तोडले. मोगली लष्करात खाण्यापिण्याचे सामान येणे बंद झाले. खायला काहीच शिल्लक नसल्याने मोगल लष्करामधील घोडे आणि उंट सुद्धा कापून त्या जनावरांचे मांस खाऊ लागले. लष्करातील कित्येक माणसे उपासमारीने रोज मरत होती. यापूर्वी मराठ्यांना लढून हरवणे औरंगजेबाला अशक्य झालेले होतेच, पण आता हा मराठ्यांचा प्रतिहल्ला त्याहूनही भयंकर जीवघेणा ठरला होता. जणू शंभूराजेच औरंगजेबाला ठणकावून सांगत होते, नाद कर की, पण आमचा कुठे, आमच्याशी वाकडे त्याची मसनात लाकडे.